काही काही आठवणी अशा असतात ना की ज्या आपल्या मनामध्ये इतक्या खोलवर रुजलेल्या असतात की त्या आठवणींनी आपल्याला सतत त्रास होत असतो. आपण ना प्रयत्न करत असतो की ते नको, मला त्या गोष्टी आठवायला नको, पण ती ना आठवण आपल्या मनातून जाता जात नसते. कारण ना त्या आठवणीचा आपलं मन आणि आपलं मेंदू या दोन्ही गोष्टीवर प्रभाव पडलेला असतो. त्यामुळे ना ती ती आठवण, ती गोष्ट आपल्या डोक्यातून जायला तयार नसते. कारण तो जो अनुभव असतो ना तो कुठेतरी खूप खोलवर आपल्या मनावर परिणाम करून गेलेला असतो. अशा काही आठवणी असतात आणि या ज्या आठवणी असतात ना या सहसा वाईटच असतात. हे जे अनुभव असतात ना हे सहसा वाईटच असतात आणि ते वाईट असतात म्हणूनच त्याचा ना आपल्या मेंदूवर त्यावेळी ज्यावेळी ती घटना घडते, ज्यावेळी तो अनुभव आपण घेतो त्याच वेळी ना त्या घटनेचा आपल्या मेंदूवर परिणाम झालेला असतो आणि म्हणून ती गोष्ट ना आपल्या डोक्यातून, आपल्या मनातून जायला तयार नसते. कारण तो अनुभवच, त्या अनुभवाने त्यावेळी कुठेतरी आपल्यावर मानसिक परिणाम केलेला असतो. तर अशा या काही आठवणी असतात आणि ह्या ज्या आठवणी आहे ह्या किंवा हे जे अनुभव आहे हे मी सहसा सांगेल की स्त्रियांनाच असे अनुभव जास्त येतात. जास्त स्त्रिया या गोष्टीच्या ना बळी पडतात किंवा मुली या गोष्टीच्या बळी पडतात. मी आजही जेव्हा कधी बसनी प्रवास करते किंवा एखादा ॲटो रिक्षा त्याच्यामध्ये गर्दी असेल तर ना आजही मला त्या ॲटो रिक्षात जाताना 10 वेळा विचार करावा लागतो की मी या ॲटोमध्ये बसू की नको बसू. बसमध्ये जर माझ्या बाजूची सीट खाली असेल आणि तिथे जर कोणी पुरुष व्यक्ती येऊन बसला ना तर अजूनही माझ्या मनामध्ये एक कुठेतरी म्हणजे माझ्या मनावर दडपण येतं. अजूनही ती गोष्ट म्हणजे माझ्या मनाची तयारी होत नाही की एक पुरुष माझ्या बाजूला येऊन बसलेला आहे आणि मी ना स्वतःला असं चोरून चोरून बसते. माझी अशी बॅग असेल, म्हणजे मी आत्ताची कंडिशन सांगते, असं असेल ना तर मी अशी अशी अगदी अजूनही या गोष्टी मी करते. कारण ना कुठेतरी कधीतरी या गोष्टीचा ना माझ्या मेंदूवर, माझ्या मनावर परिणाम झालेला आहे. आणि ही फक्त माझ्याबाबतची गोष्ट नाही आहे बरं. आज हा जो व्हिडिओ पाहत असतील ना त्या मी तर म्हणते ना 100 पैकी 95 स्त्रियांना हा अनुभव आलेलाच असतो. त्यांना ना ह्या गोष्टीच्या शिकार त्या कधी ना कधीतरी झालेल्या असतात. आपण सार्वजनिक प्रवास करतो ना त्यावेळी आपल्याला खूप असे अनुभव येतात, कोणीतरी मागूनच आपल्याला खालून पायच मारेल, कोणी आपल्या बाजूलाच असलेला तो मुद्दामच आपल्याला, एखादा पुरुष असेल तर मुद्दामच तो आपल्याला धक्का देईल, काही करेल. असे खूप अनुभव आपण घेतलेले असतात. मी पण घेतलेले आहे आणि लहानपणापासून आपण हे अनुभव घेतलेले असतात. आणि काय झालं, ज्यावेळी हे अनुभव आपल्याला आले, म्हणजे मला आले, तर त्यावेळी ना मला व्यक्त होता नाही आलं किंवा ना माझ्यासोबत काय घडतं आहे हे त्यावेळी मी स्वतःच समजू शकत नव्हते. कारण तो जमाना कसा होता, त्यावेळी काही मोबाईल आतासारखं म्हणजे एवढं ॲडव्हान्स त्यावेळी नव्हतं. आत्ताची जी पिढी आहे, आत्ताच्या ज्या मुली आहे त्या सगळ्यांना मोबाईलच्या मार्फत, टीव्हीच्या मार्फत त्या जागरूक झालेल्या आणि आत्ताचे पालकसुद्धा जागरूक झालेले आहे. आत्ताच्या शाळांमधून सुद्धा या गोष्टीचं नॉलेज दिलं जातं. बॅड टच काय, गुड टच काय, या सगळ्या गोष्टीचं नॉलेज दिलं जातं. पण त्यावेळी ना तसं नव्हतं किंवा जास्त व्यक्त व्हायला सुद्धा त्यावेळी काही म्हणजे आपण कुठे मैत्रिणींजवळ व्यक्त होणार आहे किंवा आपल्या आई-वडिलांजवळ व्यक्त होणार आहे, त्यावेळी ना एवढं सगळं म्हणजे जागरूकता पण नव्हती आणि स्वतःच्या मनाची तेवढी तयारी पण नव्हती की आपल्यासोबत नेमकं काय होत आहे ना, हे सुद्धा त्यावेळी समजायलाच इतका वेळ लागला की काय होतंय आपल्यासोबत. लहानपणापासून हे असे अनुभव ना मुलींच्या, स्त्रियांच्या वाट्याला येतातच. बऱ्याच स्त्रियांना हे अनुभव आलेले असतात. तर ना अजूनही ही गोष्ट कुठे थांबलेली नाही आहे बरं. अजूनही आपण पाहतो किती छोट्या छोट्या मुली की त्यांना काहीच कळतही नाही, अशा मुलींना त्या कितीतरी गोष्टीच्या शिकार झालेल्या आहेत. त्यांचं हसण्या खेळण्याचे दिवस असतात, पण त्यांना एक वेगळाच अनुभव काहीतरी अनुभवायला येतो. अत्यंत वाईट गोष्ट आहे बरं ही, अत्यंत वाईट गोष्ट आहे. आणि फक्त मुलीच नाही, आता तर इतकी विकृती वाढली आहे ना की आता मुलांच्या बाबतीत सुद्धा या घटना घडायला लागलेल्या आहेत. आता मुलं सुद्धा सेफ राहिलेली नाही. इतकी विकृती समाजामध्ये वाढलेली आहे. आणि ज्यावेळी ना ह्या गोष्टी आपल्यासोबत घडतात त्यावेळी ना आपल्या मेंदूवर, आपल्या मनावर त्याचा इतका डीपमध्ये परिणाम झालेला असतो ना की आपण आज वयाची एवढा टप्पा पार केला तरी पण त्या आठवणीनं मनातून जायला तयार नसतात. कारण त्यावेळी काही साधन नव्हतं, व्यक्त व्हायला साधन नव्हतं किंवा कोणाजवळ आपण सांगू शकत नव्हतो, तेवढी जागरूकता नव्हती. आपल्या आईवडिलांसोबत आपण तेवढं फ्री वागत नव्हतो, बोलत नव्हतो. तो काळ तसाच होता, पण आता तसं नाहीये. आणि म्हणूनच ना प्रत्येक पालकांनी सुद्धा आपल्या पाल्याच्या बाबतीत जागरूक असलं पाहिजे. आपला मुलगा, आपली मुलगी शाळेत जाताना कशी होती, शाळेतून आल्यावर तिचा मूड कसा आहे, ती जर टेन्शनमध्ये दिसत असेल, गुमसूम राहत असेल, तर पालकांनी जागृत असायला पाहिजे की त्यांचं जे वर्तन बदललेलं असते, आपल्या पाल्याचं जे वर्तन बदललेलं असते ना, त्याकडे लक्ष द्यायला पाहिजे आणि त्यांना व्यक्त करायला आपण सांगितलं पाहिजे.
त्यांच्यासोबत काय झालेलं आहे शाळेत किंवा इतरही आजूबाजूला इकडे तिकडे काय घडलेलं आहे हे आपण त्यांच्याशी बोललं पाहिजे आणि त्यांच्याकडून पण त्यांना आपण व्यक्त केलं पाहिजे. तर ना मनावर त्याचं दडपण येत नाही की जे आपण माझ्या वयाच्या मुली स्त्रिया जे त्या वेळेपासून दडपण मनावर घेऊन आहे, तर निदान आजच्या पिढीला तरी ते तेवढं दडपण येणार नाही, त्यांच्या मेंदूवर त्याचा एवढा परिणाम होणार नाही. म्हणून पालकांनी ना आपल्या पाल्यांकडे लक्ष द्यावं, त्यांच्या वर्तनाकडे, त्यांच्या वागणुकीकडे. कारण आजचं जगच हे असं आहे, आज नाही या जगामध्ये कोणीच सेफ नाही आहे बरं, या बाबतीत तरी कोणीच सेफ नाही. आपला म्हणजे आपले नातेवाईक, आपल्या घरातलेच लोक, शेजारी पाजारी, आता खूप खूप काही आहे याच्यामध्ये सांगण्यासाठी. म्हणून आपल्या पाल्याकडे लक्ष ठेवा, त्यांची योग्य ती काळजी घ्या, त्यांना बोलायला सांगा, बोलायला शिकवा. प्रत्येक गोष्ट घरी आले की ते आपल्या आईवडिलांजवळ बोलले पाहिजे, तेवढं वातावरण त्यांच्यासोबत मोकळं ठेवा की तुमचा पाल्य घरी आल्यावर, कुठूनही आल्यावर तुमच्यासोबत बोलला पाहिजे की त्यांनी काय अनुभव घेतलेला आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे. ही आजची खूप गरज आहे, ही काळाची गरज आहे. कारण आज आपण पेपरला वाचतो, रोज रोज बिलकुल घटना असतात. छोट्या छोट्या मुली असतात, त्या काहीच दोष नसतो त्यांचा. अशा छोट्या छोट्या मुलीच या गोष्टींच्या ना शिकार होत आहे, कारण त्यांना कळत काहीच नसते, त्यांच्यासोबत त्यांना समजतच नसते आपल्यासोबत काय होऊन राहिलेलं आहे. त्याच्यामुळे ना अशा मुलं मुली या गोष्टीचे बळी पडतात आहे. बरं, मोठी मुलगी असली तर आपण त्याला म्हणू की तिला समजत नाही का, तिची वागणूकच तशी आहे, असं आहे तसं आहे. पण जी छोटी आहे, जिला काहीच माहीत नाही, 3 वर्षाची, 5 वर्षाची, 6-7 वर्ष, काय कळते त्या मुलीला, काय कळतात त्या मुलांना, काहीच कळत नाही त्यांना एवढं. आपण जागरूक राहणं खूप गरजेचं आहे, खूप गरजेचं आहे. कारण जे आपल्यासोबत घडलं, ज्या एका म्हणजे एका भीतीदायक अनुभवातून आपण जात आहोत, अजूनही जात आहोत, ते आपल्या मुलांच्या वाट्याला येऊ नये, त्यासाठी त्यांना व्यक्त करा आणि तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत व्यक्त व्हा. तर एवढंच मला ना या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं, कारण ना कुठेतरी हे प्रसंग आपल्यावर येऊन गेलेले असतात, आपण यातनं गेलेलो असतो. त्याच्यामुळे ना आपण आपल्या पाल्यांची काळजी घेणं, त्यांच्या वर्तणुकीकडे लक्ष देणं, त्यांच्यात झालेला बदल आपण लक्षात घेणं खूप गरजेचं आहे. ही आजची गरज आहे. तर हे एवढंच मला या व्हिडिओतून सांगायचं होतं. तर असाच हा माझा व्हिडिओ होता. तर जर तुम्हाला आवडला असेल तर आणि पटला असेल तर नक्कीच मला तुम्ही सांगा तुमचे अनुभव, तुमचे विचार, हे जे मी काही सांगितलं व्हिडिओमधून, माझे विचार तुम्हाला कसे वाटले ते तुम्ही मला नक्कीच या कमेंटच्या माध्यमातून माझ्यापर्यंत पोचवू शकतात. बस एवढंच मला या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगायचं होतं. माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.